योजनांशी संबंधित काही महत्त्वाच्या बातम्या आम्ही घेऊन आलो. चला बघूया आजच्या प्रमुख घडामोडी. नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून राज्यातील कृषी क्षेत्रात शाश्वत क्रांती घडवण्याचा निर्धार राज्य शासनानं केला आहे. राजभवन येथे नैसर्गिक शेती परिषदेत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील 25 लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा संकल्प जाहीर केला. मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांच्या अडचणींचं मूळ हे वाढत्या उत्पादन खर्चात आहे. नैसर्गिक शेती हा त्याचा सर्वोत्तम उपाय आहे, कारण यामुळे उत्पादन खर्च कमी होऊन उत्पादकता वाढते. तसंच नैसर्गिक शेतीमुळे अन्न आरोग्यदायी आणि स्वादिष्ट बनतं, ज्यामुळे कॅन्सर सारख्या आजारांचा प्रादुर्भाव कमी होण्यास मदत होईल. गोधन हे नैसर्गिक शेतीचं मुख्य आधारस्थान आहे, याचा उल्लेख करत गोसंवर्धनाचं महत्त्व त्यांनी अधोरेखित केलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते नागपूर येथील महात्मा ज्योतिबा फुले संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेच्या भव्य प्रशासकीय इमारतीचं भूमिपूजन नुकतंच संपन्न झालं. या अत्याधुनिक इमारतीच्या माध्यमातून ओबीसी समाजासाठी सर्वसमावेशक व्यवस्था उभी राहील आणि लाखो विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ मिळेल असा विश्वास यावेळी मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. ओबीसी समाजाच्या सर्वांगीण कल्याणासाठी राज्यात ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात आली आहे. या मंत्रालयाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी महाज्योतीची निर्मिती झाली. महाज्योतीनं ओबीसी मुलांसाठी वसतिगृह सुरू केलेली आहे. तसंच विद्यार्थ्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी बिनव्याजी 15 लाख रुपयांपर्यंतचं कर्ज देण्याची योजना कार्यान्वित केलेली आहे. PhD आणि स्पर्धा परीक्षांसाठी विशेष प्रशिक्षण सुरू केल्यानं अनेक विद्यार्थ्यांना यश मिळालं असून संस्थेची उद्दिष्ट पूर्ण होत आहेत, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी नमूद केलं. या व्यतिरिक्त घरापासून वंचित असलेल्या ओबीसी कुटुंबियांसाठी मोदी आवास घरकुल योजना सुरू आहे. समाजातील अनुसूचित जाती जमातींसह ओबीसी समाजाचा विकास करणं हे राज्याचं कर्तव्य आहे, असंही मुख्यमंत्री म्हणाले.
ज्यावेळी या तरुणाईला मी बघतो की महाज्योतीच्या माध्यमातून प्रशिक्षण घेऊन कोणी UPSC होत आहे, कोणी MPSC होत आहे, कोणी दुसऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी काम करताय, त्यावेळी खऱ्या अर्थानं महाज्योती तयार केल्याचं सार्थक हे आम्हाला त्या ठिकाणी मिळतं.
प्रधानमंत्री आवास योजना आणि राज्य पुरस्कृत घरकुल योजनेअंतर्गत बीड जिल्ह्यानं एक नवा विक्रम रचलेला आहे. जिल्ह्यात 50,000हून अधिक घरकुलांचं काम विक्रमी वेळेत पूर्ण करून बीडकरांचं हक्काच्या घरात राहण्याचं स्वप्न साकार झालंय. या ऐतिहासिक कामगिरीमुळे बीड जिल्ह्यानं संपूर्ण राज्यात पहिला क्रमांक पटकावला आहे. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांनी या यशाबद्दल लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि लाभार्थ्यांचं अभिनंदन केलं. चिपळूण आणि रत्नागिरी शहरातील झोपडपट्ट्यांच्या पुनर्विकासाच्या दृष्टीनं सरकारनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे. चिपळूण आणि रत्नागिरी शहरातील झोपडपट्ट्यांचा पुनर्विकास आराखडा तातडीनं तयार करावा, असे स्पष्ट निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रत्नागिरीतील बैठकीत दिले. शासनाकडे प्रलंबित असलेल्या सर्व प्रस्तावांची यादी सादर करण्याची सूचना देत ते मार्गी लावण्याचं आश्वासन सुद्धा उपमुख्यमंत्र्यांनी दिलं. शेतकरी आणि सामान्य नागरिकांच्या नुकसानीची भरपाई त्वरित द्यावी असे निर्देशही दिले.
पालकमंत्री उदय सामंत, राज्यमंत्री योगेश कदम यांच्यासह जिल्हाधिकारी आणि इतर अधिकारी या बैठकीला उपस्थित होते. यावेळी उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वयंसहाय्यता समूहांना कर्ज वाटप करण्यात आलंय. मुंबईत एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेअंतर्गत खोल समुद्रातील मासेमारी करणाऱ्या नौकांचं उद्घाटन आणि वितरण केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. या निमित्तानं देशात पहिल्यांदाच मच्छीमार सहकारी संस्थांना खोल समुद्रातील मासेमारीसाठी नौका देण्यात आल्या आहेत. त्यामुळे ब्लू इकॉनॉमीच्या दिशेनं महाराष्ट्रानं मोठी झेप घेतली आहे. राष्ट्रीय सहकार विकास महामंडळामार्फत कर्ज आणि अनुदानाच्या माध्यमातून या नौका उपलब्ध करून देण्यात आल्या. त्यामुळे राज्यातील मत्स्य व्यवसायाला नवी दिशा मिळणार आहे. याबद्दल मुख्यमंत्री फडणवीसांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांचे आभार मानले. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की या उपक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शहा यांनी प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचा सहकार विभागाशी मेळ घातला. आपल्या देशाला एक्सक्लुझिव्ह इकॉनॉमिक झोन म्हणून जवळपास 23 लाख चौरस मीटरचा भूप्रदेश लाभलाय आणि यामार्फत आपण एक मोठी मरीन इकॉनॉमी तयार करू शकतो. सहकारी क्षेत्रातनं मासेमारी सहकारी संस्थांना या नौका मिळाल्यामुळं महाराष्ट्र आणि भारताच्या अर्थव्यवस्थेला याचा फायदा होईल, असं मत देखील मुख्यमंत्र्यांनी मांडलं. तर महाराष्ट्र नामामध्ये आज इतकंच. नमस्कार.